मानसिक आरोग्य जागृतीसाठी राइड टू एम्पॉवरच्या पाचव्या पर्वाची घोषणा. पुणे ते मुंबई सायकल मार्गाच्या फलकाचे झाले अनावरण. Aditya Birla एज्युकेशन ट्रस्टचा मानसिक आरोग्य सेवा उपक्रम असलेल्या एम्पॉवरने राईड टू एम्पॉवरच्या पाचव्या पर्वाची घोषणा मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये केली. पुणे ते मुंबई या 170 किलोमीटर मार्गावर दिनांक 24 आणि 25 फेब्रुवारी रोजी हा Charity Cycling Event होणार आहे. Aditya Birla एज्युकेशन ट्रस्टच्या संस्थापक आणि अध्यक्षा नीरजा बिर्ला यांच्या नेतृत्वाखाली हा Cyclothon उपक्रम 200पेक्षा अधिक प्रो सायकलस्वार आणि शेकडो फिटनेसप्रेमींना एकत्र आणून मानसिक आरोग्याचा संदेश देण्यास सज्ज झाला आहे, अशी माहिती एम्पॉवरच्या संचालन विभागाच्या उपाध्यक्ष परवीन शेख यांनी पुण्यामध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्रो सायकलिस्ट सिद्धार्थ भामरे, परश्रुत खिल्लारी यांनीही राईड टू एम्पावर संदर्भात आपले मत व्यक्त केले. या प्रसंगी राईड टू एम्पॉवरचा मार्ग दर्शवणाऱ्या फलकाचे अनावरण उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना परवीन शेख म्हणाल्या की, राईड टू एम्पॉवरद्वारे लोकांना शारीरिक आणि मानसिक आरोग्यामधील महत्त्वाच्या दुव्यांबद्दल जागृत करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या पुढे म्हणाल्या, पुण्यातील Mpower सेंटरमधील निरीक्षणांवरून मानसोपचार तज्ज्ञ आणि मानसशास्त्रज्ञांच्या टीमला असे आढळून आले आहे की पुणे शहर देखील तीव्र मानसिक आरोग्याच्या परिस्थितीशी झुंजत आहे. 20 ते 45 वयोगटातील व्यक्ती प्रामुख्याने मानसिक आरोग्यासाठी सहाय्य शोधत असतात. पुण्याची अनोखी सांस्कृतिक ओळख आहे. येथे वाढलेला कामाचा दबाव आहे. नातेसंबंध आणि वाढत्या गरजा असणारी जीवनशैली यांच्या समस्याही आहेत. यामुळे मानसिक आरोग्यावर मोठा ताण येत आहे. या निष्कर्षांमुळे राईड टू एम्पावर हा उपक्रम म्हणून अधिक महत्त्वपूर्ण ठरतो. या प्रसंगी उपस्थित सायकलस्वारांनीही उपक्रमासंदर्भात आपले विचार मांडले. सिद्धार्थ भामरे म्हणाले की, ride to एम्पॉवरचा एक भाग बनणे हे शारीरिक आव्हानापेक्षा जास्त आहे.
And there are studies, there are empirical evidence that even during exam days, if a child goes out, plays for 15 minutes and come back, their ability to absorb things, their ability
ही एक सशक्त कृती आहे. मला या परिवर्तनीय प्रवासाचा व जागरूकता पसरवण्याच्या उपक्रमाचा एक भाग असल्याचा अभिमान आहे. या प्रसंगी बोलताना परशुत खिल्लारी यांनी सांगितले की, राईड टू एम्पॉवरमध्ये सहभागी होणे म्हणजे केवळ काही मैल अंतर कापणे नव्हे, तर त्यातून चर्चेचा एक मार्ग सुरू होतो. पेडलचा प्रत्येक धक्का मानसिक आरोग्याशी जोडलेला डाग दूर करण्यासाठी सामायिक समर्पणाने प्रतिध्वनित होतो. मी बदलासाठी सायकल चालवत आहे, असे ते म्हणाले.
मेरा नाम परवीन है, मैं एक मनोवैज्ञानिक हूँ और Aditya Birla Education Trust का जो मेंटल हेल्थ इनिशिएटिव है Mpower, मैं उसको हेड करती हूँ. तो हमारा जो इवेंट अभी आ रहा है Ride to Mpower, ये एक चैरिटी राइड है जो हम कर रहे हैं एज अ Cyclothon पुणे से मुंबई, अराउंड 145-150 किलोमीटर्स. ये राइड जो चैरिटी राइड है, इसका उद्देश्य क्या है? Mpower जो मेंटल हेल्थ के लिए काम करता है, हम चाहते हैं कि ये राइड के थ्रू हम मेंटल हेल्थ अवेयरनेस को प्रमोट करें, हमारे प्लेयर्स के, हमारे जो साइकिलिस्ट हैं उनके साथ, जो लोग उनको देखेंगे उनके साथ कि क्यों लोग इतनी साइकिलिंग कर रहे हैं. तो ये है कि मेंटल हेल्थ प्रमोट करें. सब जानते हैं कि अगर आपका मेंटल हेल्थ ठीक करना है तो आपको फिजिकल हेल्थ ठीक होना चाहिए, फिजिकल हेल्थ ठीक करना है तो मेंटल हेल्थ ठीक होना चाहिए. ये दोनों का बैलेंस से जो हमारे राइडर्स आएंगे, तो ये राइड होगा between Pune to Bombay. Pro cyclist, जो साइकिलिस्ट एंथुजियास्ट हैं, जो इवन इतने सीरियस, इतना प्रोफेशनली साइकिलिंग नहीं करते हैं, लेकिन बहुत मिक्सचर के लोग राइड करेंगे from Pune to Bombay, around 250 people. अलग अलग स्टॉप्स होंगे, जैसे पहला स्टॉप है सयाजी होटल, फिर हमारा खपोली है, फिर वाशी है, फिर सायन है, तो वहां से और लोग ज्वाइन होंगे. तो एंड संडे को एंड होगा 11 बजे, जहां पर ऑलमोस्ट 500 लोग राइडर्स होंगे वहां पर, जो सारे मेंटल हेल्थ के लिए, मेंटल हेल्थ को अवेयर करने के लिए, उसके बारे में बात करने के लिए ये चैरिटी राइड लेने वाले हैं. तो ये हमारा उद्देश्य है कि हेल्थ भी बने और फिजिकल भी और मेंटल हेल्थ के लिए भी ये राइड कर रहे हैं.